काय हळू कार्यक्रम असते, पण तर जबरदस्त जबरदस्त असते.
हळू असतो कारण चव घेऊन खातो आम्ही.
अं,
रिव्ह्यू देताना चव घेऊन खायचं असतं. गटा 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 खाल्लं काय, गटा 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 खायचं आणि पटापटा उरकायचं, काय उपयोग आहे याचा?
गट्टा. नमस्कार मंडळी, Marathi Master चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज आम्ही अ, बेंगलोरमध्ये आलेलो आहोत आणि बेंगलोरमधल्या चामराजपेठमध्ये आलेलो आहोत. आणि चामराजपेठमध्ये आम्ही एका ठिकाणी नाश्ता केला. तर अ, दक्षिण भारतामध्ये आलं की इडली आणि वडा खाल्ल्याशिवाय आपल्याला, म्हणजे मेदू वडा खाल्ल्याशिवाय त्या दक्षिण भारतातली सफर केल्याशिवाय वाटत नाही. तर आम्ही सकाळचा नाश्ता आम्ही या हॉटेलमध्ये केलेला आहे.
सगळ्यांचा कसं
तर आपण बघू शकता कशा प्रकारे उ- उपाशी माणसं ढाड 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 खायला तिथं.
डाळ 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 काय आली काय.
बघा बघा बघा, कसं पत्रकार बघा. काटे सर, खाल्लं काय? कसं आहे? कसं वाटलं?
काटेसरांच्या चेहऱ्यावरचे काटेसरांच्या चेहऱ्यावरचे तृप्तीचे भाव सर्व काही सांगून जातील तुम्हाला.
बेस्ट बेस्ट. हे आमचे आमचे खानसामा, खवय्ये, सगळंच काय, चवीचे बादशाह आहे, सगळंच काही आहे ते.
आम्ही बेंगलोर येथील चामराजपेठ या ठिकाणी इडली सांबार खाण्यासाठी, सकाळचा नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. आणि अपेक्षेपेक्षा खूपच छान चव, म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की कर्नाटकच्या वेगळ्या भागातली इडली, जी उत्तरेकडच्या दक्षिणेकडच्या उत्तर उत्तर भागातली ही चव तुम्हाला दिसून येईल. त्याच्यामध्ये विशेष करून हे एक हा आहे तुमचा मेदू वडा. मेदू वड्याची तुम्ही हे बघू शकता किती खुसखुशीत आहे. आता इडली खाऊन संपलेली आहे, कारण रिव्ह्यू काय अगोदर काढला नाही खाण्याच्या नादामध्ये आम्ही, त्यामुळे ही इडली अत्यंत चांगली. इथं साधारणपणे दोन प्रकारच्या चटण्या आहेत. एक व्हाईट चटणी दिसते तुम्हाला, एक ला, लाल चटणी दिसते, खोबऱ्याची चटणी आणि ही टोमॅटोची चटणी आहे.
खोबऱ्याची आणि टोमॅटोची.
अनलिमिटेड देतात. हे सांबर आहे. महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये सांबराचं जो प्रमाण आहे ते इथं घट्ट असलेलं तुम्हाला दिसून येतं. आणि एकंदरीतच अत्यंत उत्कृष्ट असलेली चव. एक म्हणत म्हणत आम्ही दोन, दोन म्हणत म्हणत तीन प्लेट आम्ही इथं खाल्लेल्या आहेत.
बघा कसे रिकाम झाले प्लेटा, चाटून पासून खाल्ली सगळ्यांनी. बघा बघा, काटेसाने बंद करून टाकले. बघा यांनी पण. हे अजून चालू आहे, काय कार्यक्रम सुरू आहे इकडे यांचा. काय हळू कार्यक्रम असते, पण तर जबरदस्त जबरदस्त असते.
हळू असतो कारण चव घेऊन खातो आम्ही. रिव्ह्यू देताना चव घेऊन खायचं असतं. गटा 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 खाल्लं काय, गटा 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 खाल्लं पाटापाटा
गट्टा बघा, त्यांच्यावर त्यांच्यावर एखादा शब्द त्यांच्या एखादा शब्द बोलला की त्याचा रिप्लाय लय भारी येतात त्यांच्याकडून.
गटा गटा खायचं आणि पटापटा उरकायचं, काय उपयोग आहे याचा?
आपण हॉटेलचे जे मालक आहेत त्यांना विचारू की इथली प्रोसेस कशी केली जाते. अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, ये ये कैसे बनाते हैं इसमें कौन उड़ीद वड़ा वैसे के हम्म
वो उदिन वड़ा, हाँ उदिन वड़ा, उदिन वड़ा वो मांस की दाल में बनाता है, मांस की दाल, मांस की दाल में बनाता है।
और इसको बनाने के कौन कौन से आइटम? कौन सी दाल? मस्की दाल, ओके. और और, और क्या है?
और इडली राइस में बनाता है।
ओके, राइस की इडली है.
हाँ, राइस के इडली है, राइस के इडली है।
हम्म
राइस का इडली.
वो रवे की इडली नहीं रहती? रवे की क्योंकि हाँ, हमारे यहाँ कोल्हापुर में रवे की इडली रहती है.
हाँ, रवे के नहीं, राइस का. हाँ, नहीं, ये राइस का इडली, राइस का इडली.
हाँ, राइस का इडली. और
ये सांभर, दाल का सांभर,
हाँ, सामान देख, सांभर देख सकते कितने थिकने थिकनेस है उनको अ, सांभर में.
और दाल का सांभर, मुर्गे का पल्ली वो सभी डालता है, ऑनियन टमाटो सभी डालता है.
और चटनी.
ये सांभर और चटनी है, और ऑनियन चटनी, ये ऑनियन चटनी, ऑनियन चटनी है, कांदा कांदा टमाटर सभी बनाता है.
ओके. और
ये पूरी बनाता है. वो नारियल का चटनी है, नारियल का चटनी. ये आलू आलू का पलिया, आलू का पलिया, पटोटा.
और और क्या क्या इसके अलावा क्या क्या मिलता है यहाँ होटल में?
हाँ, वो इसके नाश्ता मिलेगा, नाश्ता फूड खाना सभी दोपहर में मिलेगा.
इसके अलावा क्या क्या मिलता है? हाँ, और, और खाना? दोपहर में. और टाइम कितना होता है आपके?
दोपहर अभी बारह बजे के बाद दोपहर में खाना मिले.
और सुबह कितने बजे शुरू होता है नाश्ता?
सुबह six six o'clock, six o'clock बारह बजे के बाद खाना परोठा सभी शुरू होता है.
six ओ और बारह बजे के बाद खाना शुरू होता है. और शाम कितने बजे तक रहता है?
शाम के दस बजे तक रहता है.
दस बजे. ओके. और प्राइस कितनी है इसकी?
ये प्राइस इडली वड़ा तीन इडली एक वड़ा चालीस रुपया, ये तीन पूरी चालीस रुपया, दो परोठा चालीस रुपया, वो डोसा मसाला डोसा फिफ्टी रुपीज़.
हम्म, चालीस रुपये. हम्म, हम्म. ओके. तर धन्यवाद.
अच्छा, thank you भैया.
ओके, तर आपण पाहू शकता अतिशय सुंदर असं हॉटेल आहे. हॉटेलकडे इमारत बघितली का अति जुनी अशा स्वरूपाची इमारत आहे. पण अ, जर आपण खा ख- खाण्याचे पदार्थ पाहिला तर अतिशय चवीचे असे पदार्थ या ठिकाणी मिळतात. तर तुम्ही कोणी बेंगलोरला आला तर त्या ठिकाणी चमरपट्टा पेठेमध्ये या आणि इथून ज ज आवर्जून या हॉटेलमध्ये सर्वांनी येऊन आप नाश्ता करू शकता. धन्यवाद.